नमस्कार. जिल्हा उद्योग केंद्र नांदेड यांच्या वतीने दिनांक 6 डिसेंबर रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम अर्थात CMEGP अंतर्गत उद्योग उभारणीसाठी योजना तसेच इतर लागणाऱ्या सेवा सुविधा तसेच इतर वेगवेगळ्या शासकीय विभागाच्या योजनांची माहिती उद्योजकांच्या कार्यशाळेत देण्यात आली. उपस्थित कार्यशाळेला मोठ्या प्रमाणात नांदेड जिल्ह्यातील उद्योजक बांधव उपस्थित होते. जिल्हाधिकारी अभिजित राऊत, महाव्यवस्थापक उत्तमराव इंगळे, व्यवस्थापक प्रवीण खडके, उद्योग निरीक्षक सतीश चव्हाण, सोमेश आठवले यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आले. INGAITA या MSME कार्यशाळेत नांदेड जिल्ह्यातील MSME उद्योजक, CMEGP, PMEGP लाभार्थी, निर्यातदार, नवउद्योजक, उद्योजक संघटना, शेतकरी उत्पादक कंपन्या, बँकाचे प्रतिनिधी व राज्य सरकार व केंद्र सरकारच्या सर्व विभागांचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी प्रकाश हनवर, अमोल मोहिल, प्रणिता चापुरे, क्षितिजा बेलखोंडे, मिलिंद काळे, राजीव पाळेकर, निलेश देशमुख, देवदत्त देशपांडे यांनी वेगवेगळ्या सत्रात मार्गदर्शन केले. जिल्हाधिकारी राऊत यांनी शासनाच्या या उद्योग विषयक कार्यशाळांचा लाभ प्रत्येकाने घ्यावा, ज्यातून नांदेड जिल्ह्यातील उद्योजकतेचे प्रमाण वाढेल, असे उद्घाटन प्रसंगी मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक अमोल इंगळे, संचलन शंकर पवार तर आभार प्रदर्शन जिल्हा उद्योग केंद्र अधिकारी अनिल कदम यांनी केले. या कार्यशाळा संपन्न होण्यासाठी शंकर पवार, विजय गायकवाड समेत जिल्हा उद्योग केंद्राच्या सर्व अधिकारी कर्मचारी यांनी परिश्रम घेतले होते.
सो ते वाढवलंय जात आहे. निर्यात बंधू, ECEH आणि आईसगेट हे तीन आहेत पॉलिसीज. निर्यात बंधूमध्ये लहान एक्सपोर्टर्स आणि पोटेन्शियल बडिंग एक्सपोर्टर्स जे आहेत त्यांना हँड होल्डिंगचं काम DGFT करतं, त्यांना नवीन स्कीम्स बद्दल सांगणं, सो वर्कशॉप हा त्याचा पार्ट असू शकतो. आणि ECEH म्हणजे क्रॉस बॉर्डर ई कॉमर्स activity, ज्या रोड थ्रू किंवा एअरवेज.
नमस्कार, मी अमोल इंगळे, महाव्यवस्थापक, जिल्हा उद्योग केंद्र नांदेड. आज आपण येथे जिल्हा उद्योग केंद्र नांदेडच्या वतीने नांदेड जिल्ह्यातील उद्योजक, निर्यातदार, इंडस्ट्रियल असोसिएशन व विविध फर्स्ट जनरेशन जे आंतरप्रिनर्स आहेत त्यांच्यासाठी एक कार्यशाळा आयोजित केली होती. आजच्या कार्यशाळेचा उद्देश आहे की नांदेड जिल्ह्यामधून जास्तीत जास्त निर्यात क्षमता वाढली पाहिजे, जिल्ह्यातून जास्तीत जास्त निर्यातदार तयार झाले पाहिजे. या अनुषंगाने आजची कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. सदर कार्यशाळेसाठी जवळपास 200 उद्योजक उपस्थित होते आणि या उपस्थित उद्योजकांना मार्गदर्शन करण्यासाठी सिडबी असेल, नाबार्ड असेल, DGFT असेल, अपेडा असेल, असे विविध डिपार्टमेंटचे तज्ज्ञ मार्गदर्शक आले होते आणि या मार्गदर्शनाकडून आपल्या नांदेड जिल्ह्यातील उद्योजकांना निर्यात कसं करायचं आणि निर्यात क्षमता वाढवण्यासाठी आज एक लाख मोलाचं मार्गदर्शन झालेलं आहे.
नमस्कार, माझं नाव क्षितिजा भास्कर बलखंडे. मी Small Industry Development Bank of India, Aurangabad येथे असिस्टंट मॅनेजर म्हणून कार्यरत आहे. या ठिकाणी डिस्ट्रिक्ट कॉन्क्लेव्ह जो DICच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता, तो अतिशय चांगल्या पद्धतीने झाला आहे. वेगवेगळ्या गोष्टी, वेगवेगळ्या सर्व्हिसेसमधनं या ठिकाणी सेक्टरमधनं त्यांनी सेमिनार्स दिले आणि उपस्थित पण लोक खूप चांगले होते आणि निश्चितच इथल्या नांदेड इथल्या लोकांना त्याचा फायदा होईल आणि एंटरप्रिनर्सला बढावा मिळेल आणि नांदेडच्या MSME ग्रोथसाठी आजच्या डिस्ट्रिक्ट कॉन्क्लेव्हचा निश्चित फायदा होईल.